मग ये.
तिला वरचं नको खायला, ताटाचं नको खायला.
नाही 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 नाही, ते आता ते
ती एवढी जोरात पळत आली पण त्या कागदात हात नाही घातला, खाली हात घातला.
हा, खाली हात घातलाय पाहिजे. काय एवढं नाही तर.
अगं, पोरांचं तसं राहत. मनू, राधू.
टोपी वगैरे घालून आणि एवढे माझे लाड करायचे काम चाललंय ना, हे का चाललंय माहिती का तुम्हाला? कारण आम्ही चाललोय, कुठे चाललोय हे तुम्हाला नंतर समजेलच, तेव्हा तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. माझं सगळं कामावरून झालंय आणि आम्ही तयारी पण केली आहे दोघींनी. बघ बॅग पण भरली, ही माझी कॉलेजची बॅग आहे आणि ही मायराच्या कपड्यांची. माझे तर काही ड्रेस वगैरे घेत नाही कारण मला तिकडे आहेत आणि यांची मीटिंग चालू आहे. जेव्हा यांची मीटिंग संपल तेव्हा तेव्हा आम्ही निघू. आणि फायनली आम्ही पोहोचलोय. आणि गेल्या गेल्या आम्हाला मेन गोष्ट म्हणजे माझ्या आवडीचं ते कवळं दूध मम्मीने शिजून ठेवलं होतं आधीच. आता समजलं ना तुम्हाला आम्ही कुठं आलोय, तर आम्ही आलोय मम्मीच्या घरी. का आलोय? कारण परवा माझे पेपर आहेत आणि paper sathi खरं खास म्हणजे मी पेपरसाठीच आले इथं. आणि तिथं गेल्यानंतर संगीताताई भेटली बाहेर, तर मग घरात गेले तर तिने असं छान एकदम सुरेख असं गणपती बाप्पासाठी डेकोरेशन केलं, तसे खूप छान मनमोहक गणपती बाप्पा बसवले होते तिने. मग आम्ही तिथं पण गेलो, तिथं दर्शन वगैरे घेतलं छानपैकी आणि 2-5-1 मिनटं बसलो तिथं. त्याच्यानंतर आले, जवळपास 3:30 वाजले असतील. मायरा पण झोपली होती, मी पण अभ्यास करत होते. आणि हे बघा 3:30च वाजलेले आहेत आणि मी जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर कंटिन्यू मी अभ्यास करत होते कारण भरपूर टाईम होता. आणि बाई मायराचा खेळ चालला होता आणि तिला खेळायला ते छोटंसं ते बाळ आहे ना शेजारचं, ते पण आलेलं होतं. ती एवढ्या दिवसांचा एका घटी अभ्यास करणं म्हणजे शक्य नाही आहे बरं काही, पण मग माझं चाललं होतं वाचायचं काम, म्हटलं तेवढं जेवढं होईल तेवढं करावं. त्याच्यानंतर बाबा आले होते आणि बाबा आल्यावरती म्हटलं मायरा फ्रेशच झाली, खरं सांगायचं तर एकदम मस्त त्यांच्याबरोबर खेळत होती आणि आल्याला एवढ्या गप्पा मारत होती बाबांसंग का काय सांगायचं. म्हणजे आता 6, 6:15 झालेच असतील, माझा अभ्यासच चालला होता. आणि मम्मीनी मस्त छान असे उकडीचे मोदक केले होते, तिचं सारण रेडी झालं होतं, तिने पीठ पण ते शिजवून ठेवलं होतं आणि इथं तिचे मोदक पण रेडी झाले होते. मला बरेच व्हिडिओज काढायचे होते पण मला जमले नाही व्हिडिओ काढायला कारण मी अभ्यास करत होते. त्याच्यामुळे म्हटलं मग जाऊ दे, म्हटलं ठीक आहे नाही का, त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही काढले. इथं मस्त वाफवले पण मला ना जाम आवडतात उकडीचे मोदक, सगळ्यात फेवरेट माझे उकडीचे मोदक आहे.
होते तिने.
मला असं वाटत होतं की कधी आरती होईल आणि कधी ते मला मोदक भेटतील, खरं सांगायचं तर. मग आरती वगैरे केली आम्ही, छान मोदक खाल्ले आणि मॅडमचा हा खेळ तिच्याकडे बघता बघता मी थोडासा अभ्यास करेन आणि झोपून घेईल.
नमस्कार मंडळी, तुम्ही संपूर्ण व्लॉग बघितला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं स्वागत पण आहे आणि धन्यवाद पण आहे. कारण कसं आहे, तुम्ही स्वागत केल्याशिवाय तुम्ही पाहू शकत नाही आणि धन्यवाद दिल्याशिवाय तुमचं एंड होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही असं तुम्हाला व्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काही नवीन नवीन गोष्टी जर व्लॉग लागत असेल तर ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आम्हाला. Bye bye.